नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टी तसेच मालिका विश्वाला हादरवून सोडणारी एक धक्कादायक घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध आघाडीच्या अभिनेत्याचे अपघातात दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. laghir jhal g या मालिकेतून आपल्या अभिनयाची जादू दाखवणारे प्रसिद्ध अभिनेते डॉक्टर dnyanesh mane यांचे अपघातात निधन झालेले. ते रोटी घाटातून प्रवास करत असताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला. अपघातानंतर ते बेशुद्धावस्थेत असताना त्यांना पुण्याच्या ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. बारामतीतील उत्कृष्ट आणि हरहुन्नरी कलाकार हरपल्याची खंत सर्वत्र व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन भाऊ, भावजय आणि पुतणे असा आप्त परिवार आहे. laghir jhal g या मालिकेत अभिनेते डॉक्टर dnyanesh mane एका यांनी एका महत्त्वाची भूमिका साकारली होती. याशिवाय त्यांनी निरपराध, भक्तांचा पाठीराखा, सोलापूर गँगवार, काळूबाईच्या नावाने चांगभलं, आंबूज, हंबरडा, यंदा पळशीची पेटी अशा अनेक चित्रपट आणि मालिकेतून महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. दरम्यान अभिनयासोबत त्यांनी डॉक्टरकीची सेवा देखील केली होती. ही तारेवरची कसरत करत असताना कलासृष्टीत त्यांनी स्वतःची आगळी वेगळी ओळख निर्माण केली. मात्र अशा दिग्गज अभिनेत्याच्या अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्वाला धक्का बसलाय. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते डॉक्टर dnyanesh mane यांना भावपूर्ण श्रद्धांजली.